की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. मागे बसलेल्या माता माऊलीला विनंती, आपण बसून घ्या. मुंडे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, आपण बसून घ्या, आपल्याला विनंती आहे.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सन्माननीय सो अर्चनाताई राणादादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आई तुळजाभवानी होत असलेल्या या जाहीर सभेला उपस्थित या भागाचे लोक राणादादा पाटील, माननीय सुनीलजी चव्हाण, महेंद्रजी दुर्गुडे, अनिलजी खोचरे, शुभम कदम, अमरराजे कदम, अर्चनाताई गंगणे, बबलू सूर्यवंशी, विक्की घुगे, संतोष बोबडे, अमित शिंदे, व्यासपीठावर महायुतीचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, मनसे, रिपाई, रासप सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते आणि आजच्या या विशाल जाहीर सभेला प्रामुख्याने उपस्थित असलेल्या सर्वाधिक संख्येने माझ्या माय माऊल्या, वडीलधारी मंडळी, उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावांनो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, माझ्या भाषणाच्या सुरुवातीला मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या 7 तारखेला या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला या भागाचं खासदार म्हणून अर्चनाताईंना निवडून द्यावं अशी सद्बुद्धी आई भवानी या ठिकाणी देवो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो, तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो.
खर तर राणादादांनी भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की ही निवडणूक काय ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक नगरपालिकेची नाही, नगरपंचायतीची नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, विधानसभेची नाही, ही निवडणूक आहे देशाची. आणि अशा देशाची जी जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे आणि ज्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये देशाची निवडणूक असते तो खऱ्या अर्थानं तो निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो. आणि या लोकशाहीच्या उत्सवात, या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या मतदारसंघातून आपला प्रतिनिधी निवडताना तो देशाच्या प्रधानमंत्र्याच्या पाठीमागे किती ताकदीनं उभं राहणारा आणि हा देश कुठल्या माणसाच्या ताब्यात द्यायचा हे ठरवणारा.
आता मला सांगा, अनेक घोषणा यांनी दिल्या, दादांनी दिल्या. आता सबंध जग, मी देश म्हणत नाही,
सबंध जग ज्या वेळेस या देशाच्या निवडणुकीच्या बाबतीत चर्चा करतं तर आपल्या देशातली मायबाप जनता तर म्हणते अबकी बार
400 पार,
तीसरी बार, अबकी बार. हे फक्त देशात नाही तर जगामध्ये चालू आहे. मग मला सांगा, जर देशाच्या मायबाप जनतेने निवडणूक चालू असतानाच या देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कुणाला करायचं याचा निर्णय मतदानाच्या अगोदरच केला असेल आणि तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनाच करायचं असेल हे ठरवलं असेल,
तर मग धाराशिवच्या मायबाप जनतेनी
खऱ्या अर्थानं आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आणि ह्या जिल्ह्यामध्ये दिल्लीतून आपल्या मागासलेल्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये विकासाचा निधी आणायचा असेल तर मोदी साहेबांच्या पाठीमागं खासदार म्हणून अर्चनाताईंना पाठवल्याशिवाय दुसरा पर्याय आपल्या समोर नाही.
वर्षाहून अधिक कालावधी होऊनही जर गर्भधारणा होत नाहीये तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की फायद्याचा ठरेल.
समोर नाही. मी आभार दादा आपले. ज्या चौकामध्ये भाषण होत आहे त्या चौकामध्ये अनेक मान्यवर महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुद्धा भाषण. मी आभार यासाठी मानतो की 2019च्या निवडणुकीचा निकाल विधानसभेचा लागत होता. निकाल लागला त्यावेळेस युती म्हणून लढणाऱ्या भाजप आणि शिवसेनेला या राज्यातील जनतेने बहुमत दिलं आणि बहुमत दिल्यानंतर जे काय प्रकार घडला त्या उभ्या महाराष्ट्राने पाहिला. जे व्हायचं नव्हतं ते झालं. त्याच्यामुळं सर्वात मोठं जर या महाराष्ट्रात कुठलं नुकसान झालं असेल तर मागच्या 7-8 दिवसामध्ये उरलेले 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि दुर्दैवानं त्यांच्या